ठाणे महापालिका क्षेत्रातील दिव्यांग बांधवांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्याबरोबरच त्यांना सोयीसुविधा, योग्य उपचार मिळावेत, सामाजिक दायित्व, अनुदानांच्या माध्यमातून अपंगांच्या विकासाकरता कामं करणं यासाठी पिंपरी चिंचवड महापालिकेतील दिव्यांग भवन फाउंडेशनच्या धर्तीवर ठाणे महापालिकेत दिव्यांग फाउंडेशन ही स्वतंत्र कंपनी स्थापन करण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. त्या संदर्भातील प्रस्तावास नुकत्याच पार पडलेल्या ठाणे महापालिकेच्या प्रशासकीय सभेत मंजुरी देण्यात आली आहे. त्यामुळे कंपनी स्थापनेचा मार्ग मोकळा झाला आहे. ठाणे महापालिका आनंद दिव्यांग कल्याण फाउंडेशन किंवा ठाणे महापालिका आनंद दिव्यांग फाउंडेशन या नावानं कंपनी स्थापन करण्यात येणार आहे. त्याची स्थापना कंपनी कायदा 2013च्या कलम 8नुसार करून ना नफा ना तोटा या तत्वावर चालवली जाणार आहे. संस्थेचं कामकाज स्वतंत्रपणे चालत असल्यामुळे ही संस्था अपंगांच्या विकासावरती पूर्ण लक्ष केंद्रित करून आपलं कामकाज परिणामकारकरित्या आणि योग्य त्या क्षमतेनं करू शकते. या संस्थेच्या कामकाजामध्ये अपंगांसाठी कार्यरत असलेल्या संस्थांचा तसंच अपंग संघटनांचा तसंच अपंगांवर उपचार करणाऱ्या विविध व्यावसायिकांचा अंतर्भाव अतिशय परिणामकारकरित्या घेता येतो. ही संस्था वेगवेगळ्या संस्थांसोबत करार करू शकते आणि त्यानुसार त्याचा फायदा दिव्यांग व्यक्तीपर्यंत पोहोचू शकतो. दरम्यान या संस्थेचे नियंत्रण हे कंपनीच्या संचालक मंडळामार्फत होणार आहे. यासाठी 8 जणांचं मंडळ असणार आहे. यामध्ये अध्यक्षपदावर आयुक्त, उपाध्यक्षपदावर अतिरिक्त आयुक्त 2, सदस्यांमध्ये समाजविकास विभागाचे उपायुक्त, समाजविकास अधिकारी, महापालिकेचे महापौर, महापालिकेचे उपमहापौर, पालिकेचे स्थायी समिती सभापती, पालिकेचे विरोधी पक्षनेते यांचा समावेश असणार आहे.